आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
आओ लकिरे मिटा दे गांधी विचारांच्या पथनाट्यानं शिंदखेडेकर प्रभावित. गांधीजींचा विचार केवळ स्वच्छतेपुरता नसून तो सर्वस्पर्शी, सर्वसमावेशक आहे. गाव परिसराची स्वच्छता हे त्याचे केवळ छोटे बाह्य रूप आहे. गांधीजींना खरे तर मनाच्या आतील घाण साफ करणं अपेक्षित होतं, असा संदेश देणारे पथनाट्य दिनांक तीन फेब्रुवारी रोजी रात्री शिंदखेडा शहरातील मध्यवर्ती गांधी चौकात सादर झाले, जे पाहून शिंदखेडकर प्रभावित झाले. गांधी रिसर्च फाउंडेशन जळगाव येथील गांधी तत्वज्ञानावरील पदव्युत्तर पदवी अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनी हे पथनाट्य सादर केले. गांधी रिसर्च फाउंडेशनतर्फे बारा दिवसांची एक सायकल यात्रा जळगाव ते गुजरातपर्यंत आयोजित करण्यात आली आहे. या सायकल यात्रेतील सहभागी विद्यार्थ्यांनी हे पथनाट्य सादर केले. या पथनाट्याच्या माध्यमातून जाती, धर्म, प्रांत व सांप्रदायिकता वादाचे वाढते प्राबल्य व त्यायोगे होणारी हिंसा ही चिंतेची बाब असून ती कमी करण्यासाठी व एक नवा समताधिष्ठित सुंदर समाज निर्माण करण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांनी कटिबद्ध व्हायला हवे, असा संदेश छोट्या छोट्या प्रसंगातून दाखवण्यात आला आहे. हे प्रसंग व घटना बघता प्रेक्षक भारावून गेले होते. यावेळी नगराध्यक्ष कलावती माळी, उपनगराध्यक्ष उदय देसले, नगरसेवक संदीप राजपूत, चंद्रकांत सोनवणे, अबू कुरेशी, अर्जुन भिल, नगरपंचायतचे अधिकारी विपुल साळुंखे, सामाजिक संस्था Rotary Club, Giants Club, Inner Wheel क्लबचे पदाधिकारी, पत्रकार, S S V P S कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर एन एस पवार व सर्व प्राध्यापक, नागरिक आणि नगरपंचायतचे सफाई कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी अरुण देसले, राहुल पाटोळे, सुभाष माळी यांनी मनोगत व्यक्त केले, तर गांधी रिसर्च फाउंडेशनचे प्रतिनिधी गिरीश कुलकर्णी यांनी याबाबतची भूमिका स्पष्ट केली. त्यांनी सांगितले की ही यात्रा दोन राज्य, पाच जिल्हे, ऐंशी गावं, बारा दिवस गुजरात इथं मालिबा विद्यापीठ इथं समारोप होणार आहे. एकूण एक लाख लोकांपर्यंत गांधी विचार सायकल यात्रेनं पोहोचवण्याचा मानस कुलकर्णी यांनी व्यक्त केला. सदर यात्रेत भारतातील बिहार, झारखंड, त्रिपुरा, आंध्र प्रदेश आदी राज्यातून चारशे पन्नास सायकलस्वार आले होते. त्यात पंच्याऐंशी वर्षाचे वृद्धही होते. नगरपंचायतीचे सर्व लोकनियुक्त प्रतिनिधी जातीनं या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, हे अपवादात्मक उदाहरण शिंदखेडा नगरीत बघायला मिळालं, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. यावेळी फाउंडेशनतर्फे मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. सूत्रसंचालन नगरसेवक प्राध्यापक दीपक माळी यांनी केले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आणि हा लहान आहे आणि हा मोठा आहे कधी होणार नाही. कारण आपण ज्या समूहामध्ये जन्माला आलो ही जाती व्यवस्था, कारण जो बाळ असतो कुणी को, कोणाच्या पोटाने जन्माला आला तो कोणत्या जातीचा आहे त्याला माहित नसतं.
तो कुठल्या जाती धर्मामध्ये जन्माला आला त्याला माहीत नसतं, पण जेव्हा त्याची आई सांगते, बाप सांगतो, जेव्हा तो समाजामध्ये येत असतो तेव्हा त्याला समजतं की हा मी या जातीमधनं जन्माला आलेलो आहे. आणि मेहतर समाजाचा खूप खूप भारी तुम्ही ते ते केलं नाटक, कारण हा जो समूह आहे आजपर्यंत त्याने कचरा किंवा गटारीमध्ये जाणं त्यांच्यापर्यंत पण खूप काही असे प्रश्न आहेत. जर नगराध्यक्षताईंना मी विनंती करतो त्यांचे पण जर प्रश्न सुटले आणि खरोखर जी काही घाणेचे जे साम्राज्य पहिले आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे की आपण कचरा कुठे टाकतो, हा हा पण खूप महत्वाचा मुद्दा आहे. आपण आपल्या घराचा कचरा जर
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.